हाय फ्रेंड्स, आत्ताच माझी देवपूजा झाली आणि आज आपण बनवणार आहोत डाळ कांदा. त्यासाठी सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊ. इथे मी चणा डाळ अर्धा तास भिजवून घेतली आहे. इथे कोथिंबीर, लसूण, कांदा, हे सोलापुरी काळं तिखट, मोहरी, जिरे, इथे आहे मीठ आणि हळद. ही डाळ मी अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपण गॅस ऑन करू. गॅस ऑन केलेला आहे आणि इथे पाणी आहे. माझी मुलगी सानवी कोणतीही रेसिपी असो, काहीही मी बनवत असो,
काय करते?
थोडं हिच्याशी गप्पा मारूया. बोल सानू, कशी आहेस तू?
खूप छान आहे.
कशी चालू आहे तुझी दिवाळी?
खूप छान.
सर्वांना हॅपी दिवाळी बोल.
सगळं हॅपी दिवाळी.
आता प्रथम आपण कांदा आणि लसूण परतण्यासाठी टाकून घेऊया. मी इथे कांदा आणि लसूण परतण्यासाठी टाकलेला आहे. डाळ कांदा बनवण्यासाठी कांदा थोडा जास्त यूज करायचा. तुम्ही डाळ कांदा हा फक्त चणाच्या डाळीचा नाही तर कोणत्याही डाळीचा यूज करू शकता. तिथे कोणतीही डाळ तुम्ही यूज करू शकता. मुगाची यूज करू शकता, मसूरची यूज करू शकता. तर त्याच्यानंतर तुरीच्या डाळीचा डाळ कांदा तर खूप छान होतो. आता हा कांदा परततोय. कांदा पूर्ण लाल होईपर्यंत परतायचा आहे. कांदा परततोय. कांदा परतण्यासाठी थोडा टाइम लागतो. ही आम्ही घरी तयार केलेली डाळ आहे. ही डाळ माझ्या मम्मीने मला दिलेली आहे आणि ही रेसिपी देखील माझ्या मम्मीची आहे. माझी मम्मी डाळ कांदा रेसिपी सर्व रेसिपी खूप छान बनवते. तिच्याकडून ही रेसिपी पहिले मी शिकली आहे आणि माझ्या हातची ही रेसिपी माझ्या मिस्टरांना खूप आवडते.
आता इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या मनाने तेल टाकू शकता. कोणाला तेल जास्त आवडतं, कमी आवडतं, पण या रेसिपीसाठी थोडं जास्त तेल टाका. ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकत आहे. दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आला असेल ना, तर ही झणझणीत असा डाळ कांदा बनवून पहा, खूप छान होतो. पहा फ्रेंड्स, कांदा लाल होतो आहे. कच्चा कांदा ठेवायचा नाही आहे. हा डाळ कांदा बनवण्यासाठी कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा आहे, तर त्याची खरी चव त्या डाळ कांद्यामध्ये उतरते. पहा आमची सानू, सानूला रेसिपी करायला खूप आवडतं. हाय सानू. आणि हा कांदा बारीक गॅसवर परतायचा आहे फ्रेंड्स. हा कांदा पूर्ण लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर देखील तुम्ही थोडी जास्त टाकायची आहे. आणि ही रेसिपी खूप सिंपल आहे, याला कुठला तामझाम नाही, सहज अगदी कोणीही बनवू शकतं घरच्या सामानामध्ये. आता आमची सानू तिखट भाजी खात नाही, त्याच्यामुळे मी मसाला आधीच टाकणार नाही. हा आमचा कोल्हापुरी काळा मसाला आहे, ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. हा माझ्या मम्मीने मला बनवून दिला आहे. कोथिंबीर टाकला आहे, कोथिंबीर टाकली आहे. आता आपण यामध्ये टाकूया हळद आणि मीठ. हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आणि आता टाकूया डाळ. मी मसाला आत्ताच टाकणार नाही, आमची सानू तिखट भाजी खात नाही त्यामुळे, पण तुम्ही तेलामध्येच मसाला टाकायचा आहे. हे बघा फ्रेंड्स, हे बघा फ्रेंड्स, आत्ताच किती छान टेम्पटिंग असा दिसत आहे की नाही. आता यामध्ये मी थोडा कांदा लसूण मसाला ॲड करत आहे.
याची पहिले छान परतून घ्यायची भाजी आणि मग त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. अगोदर पाणी टाकायचे नाही, छान डाळ तेलामध्ये परतायची आहे. आता यामध्ये मी पाणी ॲड करते. हे मी गरम करून ठेवलेलं पाणी होतं ते मी ॲड करते. आणि डाळ कांदा जास्त शिजवायचा नाही आहे फ्रेंड्स. हे बघा फ्रेंड्स, मी आता भाजी झाकून ठेवली आहे शिजण्यासाठी. तर ही हार्डली 5 ते 10 मिनिटामध्ये शिजून तयार होते. बघा फ्रेंड्स, 5 मिनिटानंतर मी उघडून पाहिलं आहे, आपली भाजी अजून नाही झाली. हे बघा फ्रेंड्स, आता ही भाजी शिजत आलेली आहे. यापेक्षा जास्त भाजी शिजवायची नाही आहे. आता मी सानूसाठी थोडीशी भाजी साईडला काढते आणि त्यामध्ये मसाला ॲड करते. आमचा सोलापुरी काळं तिखट, त्यालाच इसूर असे पण म्हणतात. मी सानवीसाठी अशी कोणती वेगळी भाजी बनवत बसत नाही. मी सानवीला आम्ही जे खातो दोघंजणं त्यातलीच थोडंसं साईडला काढते. ती अजून एवढं तिखट खात नाही ना म्हणून. हे बघा फ्रेंड्स, आता मी सानवीसाठी भाजी काढलेली आहे सानूसाठी. आणि हे सोलापुरी काळं तिखट तुम्हाला दिसत असेल किती छान, किती टेम्पटिंग आणि याच्यामध्ये किती ऑइल आहे पहा. ह्याची चव खरंच खूप छान आहे. मी याची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता हे यामध्ये मी मसाला ॲड केलेला आहे. पहा फ्रेंड्स, मी याच्यामध्ये मसाला ॲड केलेला आहे आणि आता यामधलं थोडंसं पाणी फक्त कमी होईपर्यंत आपल्याला ही भाजी होऊन द्यायची आहे. कारण जास्त पण ही भाजी जर तुम्ही कोरडी बनवली तर ती खाताना घशाला लागू शकते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचे आहे. बस एवढं पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे.
तर पहा फ्रेंड, ही आपली डाळ कांदा रेसिपी तयार आहे. भाजीमध्ये कमीत कमी मसाले ज्या भाजीमध्ये यूज होतात ती भाजी खाण्यासाठी सगळ्यात जास्त चांगली लागते. हा डाळ कांदा तुम्ही नक्की घरी करून पहा आणि कसं होतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.